भीती कशाची वाट?
दोन स्टेटमेंट का?
भीती फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती वाटत.
दोन स्टेटमेंट का? एकीकडून एकाला द्यायचं आणि एकाला असं करायचं. पुन्हा मग मी त्या त्या दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल, काहीच होत नाही. आणि आमच्याही तज्ज्ञांनी त्याच्यावरती 3 वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा केस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहे. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होतात की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काय करू शकत नाही. पण तुमचे दोन स्टेटमेंट का?
नाही, पण तुम्ही साहेब असं म्हणलं होतात की एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप आहे?
तुम्ही असं म्हणाला होतात की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे लेखी. मग आता देवेंद्र फडणवीस जे म्हणजे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर 10 फेब्रुवारीला उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे. आमरण उपोषण महत्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्वाचं नाही. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला शांततेत हत्यार उपोषणं गरजेचं आहे.
नाही, पण फडणवीसांनी मग
त्यावर असं म्हणाले फडणवीस, असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही, पण फडणवीसांनी
थांब.
म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येते त्याबद्दल आम्हाला सावध राहणं नाही. कायद्याबद्दल काही होत नाही. कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही, पण पाटील साहेब तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचं आमच्याकडे आलेलं आहे.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की वेगवेगळे येत आहे,
इतक्या गडबडीत आम्ही सह्याचं बघितलं नाही, पण लय मोठं सह्या आहे त्याच्यावर.
पण फडणवीस तुम्ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणलं
फडणवीसांची सही आहे का मग त्याच्यावर?
काय नाही, आता सगळं चेक करतो मी.
तर फसवणूक केली आहे का तुमची?
त्यांनी
मग
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहेत त्यांच्यावर ज्यांच्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
स्टेटमेंट कोणतं?
दोन ते नेते कोण आणि स्टेटमेंट कोणते?
नावं सांगाल का?
नावासकट बोला तुम्ही.
हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणले तुम्ही सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्यांची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही, पण लय मोठ्या आहेत, मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगवून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणत मी केंद्रापर्यंत जाईन म्हणजे.